तीन भाषा शिकलं नाही तर नवीन एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे क्रेडिट मिळणार आहे. त्याला जर ते क्रेडिट मिळाले नाही, उद्या ज्यावेळेस तो IITला जाईल, एम्सला जाईल, इंजिनिअरिंगला जाईल, मेडिकलला जाईल, त्यावेळी त्याचे क्रेडिट कमी पडतील आणि
महाराष्ट्राला फक्त कामकाज की हिंदी, पाचवी आणि सहावी किंवा सातवी आणि आठवी एवढी दोनच वर्ष हिंदी पाहिजे. हिंदी का वाढली आहे महाराष्ट्रात? तुम्ही SSC बोर्डाचे पेपर तपासणाऱ्या लोकांना विचारा. मराठीचे शिक्षक, इतर विषयांचे शिक्षक नीट पद्धतीने त्यांचे पेपर तपासतात. हिंदीचं जे सिंडिकेट आहे मराठी लोकांचं आणि उत्तर भारतीयांचं, ह्यांनी मार्क वाटण्याचे कारखाने सुरू केले. त्यामुळे अनेक असं म्हणतात की ते स्कोरिंग आहे, ते स्कोरिंग आहे म्हणून तुम्ही हिंदी घेतलं पाहिजे. ह्याच्यासारखा नालायकपणा नाहीये. हा नालायकपणा शिक्षण संस्थांच्या हिंदी शिकवणाऱ्या लोकांच्या सहमतीनं मराठी माणसांच्या उरावर होतो. त्यामुळे खेल खेल में हिंदी म्हणजे काय? तुम्ही खेल खेल में शिका किंवा शिकू नका, आम्ही तुम्हाला जास्त मार्क देणार. आणि असं मार्क देणार की आणखी 2-4 वर्षांनी लोकांना वाटेल हिंदी तिसरी काय, हिंदी दुसरी का नाही, असं वाटून
का नाही, बरोबर. मार्कांच्या मोहामध्ये तिचं प्रेम वाढवं.
इथपर्यंत हे यांना न्यायचं आहे.
म्हणजे आता.